आता आले अं, राजमाता जिजाऊ भवनला आले. अं, त्यांचं गॅदरिंग इथंच आहे. तर काय झालं, आम्ही थोडं लवकरच आलो का तर त्यांनी टायमिंग टाकला होता चारचा अगोदर आणि नंतर त्यांनी तीनचा टायमिंग ठेवला. मग मी तीनलाच आले. तर एवढी काय अजून गर्दी नाही आहे. आणि आता येत आहेत एक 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 येत आहेत, पण ते गार्डनमध्येच येत आहेत. सगळ्यांचा फोटो चाललाय. आणि चैतन्याच्या टीचर आहेत तिकडं, त्यांचं पण फोटोशूट चाललंय छान असं. गार्डन खूप मोठं आहे राजमाता जिजाऊ भवन म्हणून. अं, चारूचं अंशूचं गॅदरिंग वगैरे काही कार्यक्रम शैक्षणिक असले की इथेच असतात. तुम्हाला पूर्ण टूर देते. अंशूचा असा गेटअप आहे. अंशू दाखव की इकडे. असा अंशूचा गेटअप आहे. हा अंशूचा फ्रेंड आहे आणि हा सोमादादाच्या घराच्या शेजारीच राहतो. जेव्हा आम्ही सोमादादाच्या घरी गेलो तेव्हा आम्हाला कळालं होतं. बघा सगळीकडे फोटोशूटचीच कुतूहल लागले सगळ्यांना. Photoshoot photoshoot photoshoot. Jasmine आली सोबत, मिताली आली. चारूच्या पप्पांना काही वेळ नाही, काय माहिती येतील का नाही. मला वाटतं येतील, पण थोड्या उशिराने येतील. अशी तयारी चालली. अजून लाईट्स वगैरे चालू केलेले नाही, अजून कोणीच आलेलं नाही. हॉल खूप मोठा आहे, गर्दी होईल, पण आताच नाही, थोड्या वेळानं होईल. मुलांचा आपापल्या टीम सोबत गप्पा वगैरे चालल्यात. अंशू, तू शिवाजी महाराज बनलास का? अरे वा, खूप छान दिसतोस. हा, खरंच खूप छान दिसतो तू. अरे बापरे, तू अफजल खान बनलायस. <laughs> मावळे ना, मावळे बनलात का तुम्ही? काय बनलाय? मावळे. होय. या चारू बघा, चारूच्या मैत्रिणीसोबत फिरते. चारूच्या मैत्रिणी बघा. ए ए तू काय बनलीस? काय बनलीस? अगं बोल ना, काय बनलीस? ए तर ही जिजाऊ माता बनली. तू
मी आम्ही दोघी तिच्या म्हणजे आम्ही दोघी डान्सला त्यांच्या त्यांच्या काळातले.
त्यांच्या काळातल्यात का? सखी थोडक्यात हं? नाही का? आणि तू पिलू, तू काय बनलीस? पिलू रागाने बघते.
मिसची मुलगी आहे, मिसची मुलगी आहे आमच्या.
हा, मिसची मुलगी का, म्हणून रागाने बघते ना. त्यांच्या मैत्रिणी आणि चैतन्य फोटो काढतायत, पोज देतायत. मुली बऱ्यापैकी गोळा व्हायला लागल्यात. काय जास्मिन, बोर होत आहे का?
नाही बोर होत, उलट मज्जा येते.
है ना? चारूची सगळ्यात फेवरेट मैत्रीण आली आणि हा माझा सगळ्यात जुना आणि पहिला सबस्क्रायबर आहे. तर कसं वाटतंय ग तुला व्हिडिओ मध्ये यायचं होतं ना?
मला खूप व्हिडिओमध्ये आला, खूप आनंद झालाय.
आवडतो ना व्हिडिओ?
हो.
बरं, बघत जा. तू कुठलं गाणं घेतलंय?
मी का अं, छत छत्रपती र- छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा, त्यामध्ये मी बडी बेगम बनले.
ती बडी बेगम बनणार आहे.
अच्छा, चांगले असे रोल आहेत. ह्या सगळ्या मुलांचं बघून मला माझ्या लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्यात. बघा, कोणाकोणाला झाल्या लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा.